नमस्कार. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित मुंबई या महामंडळांतर्गत ज्या विविध दिव्यांग जे उमेदवार आहेत, जे लाभार्थी आहेत, यांच्याकरता ज्या विविध योजना राबवल्या जातात या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता की मंडळामार्फत दिव्यांग उमेदवारांसाठी वैयक्तिक थेट कर्ज योजना राबवली जाते. तसेच मुदत कर्ज योजना त्यामध्ये लहान व मध्यम व्यवसायासाठी देखील आहे. त्यानंतर महिला समृद्धी योजना, त्यानंतर मुदती कर्ज योजना, पशुसंवर्धन, त्याचबरोबर सूक्ष्म पतपुरवठा योजना, तसेच शैक्षणिक कर्ज योजना देखील आहे. त्यानंतर युवा स्वावलंबन योजना, तसेच मानसिक विकलांग, सेरेब्रल पाल्सी आणि आत्ममग्न ऑटिझम स्वयं अशा दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार योजना राबवली जाते. तसेच मतिमंद व्यक्तींच्या पालकांच्या संस्थांसाठी आर्थिक सहाय्य योजना देखील मंडळामार्फत राबवली जाते. तसेच दिव्यांग शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी हॉर्टिकल्चरल योजना ही देखील राबवण्यात येते. त्याचबरोबर दिव्यांग कर्मचारी, उद्योजक यांच्यासाठी सहाय्यक साधनांसाठी कर्ज योजना राबवली जाते. तसेच कौशल्य विकास, व्यवसाय व शिक्षण यांसाठी कर्ज योजना आहे. त्याचबरोबर दिव्यांग व्यावसायिकांना दुकानाचे बांधकामासाठी कर्ज योजना आहे. तसेच दिव्यांग व्यक्तींना इंडस्ट्रियल युनिट स्थापन करण्यासाठी कर्ज योजना आहे. तर अशा प्रकारे ह्या विविध योजना महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त महामंडळाच्या मार्फत दिव्यांग कल्याणार्थ राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आहेत, कर्ज योजना आहेत. तर यांची संपूर्ण माहिती येत्या काही दिवसांमध्ये आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवरती डिटेल स्वरूपात दिल्या जातील. त्यामुळे सर्व योजना दिव्यांग संदर्भात ज्या विविध योजना आहेत त्याचबरोबर तुम्हाला कोणती जर माहिती हवी असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर त्या योजनेची माहिती डिटेल स्वरूपात आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. तर अशा प्रकारे या सर्व योजनांची डिटेल माहिती मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.